नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइंस प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
अकोला शहरात गणेश विसर्जनाची तयारी पूर्णत्वाकडे. सामाजिक कार्यकर्ते, महापालिकेचे गणेश विसर्जन कुंड तयार. सोशल मीडियाच्या सर्वच प्लॅटफॉर्मवर गणेश विसर्जन मिरवणूक लाईव्ह. RRC करणार दरवर्षीप्रमाणे यंदाही लाईव्ह टेलिकास्ट. RRC बाप्पांच्या दर्शनासाठी SP आणि आयुक्तांची उपस्थिती. सांस्कृतिक कार्यक्रम व कलाकारांचा झाला सत्कार सोहळा. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक. प्रभाग रचनेत घोळ, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. आता सविस्तर बातम्या. घरगुती बाप्पांचे विसर्जन व्यवस्थित व्हावे तसेच शहरातील नागरिकांची सोय व्हावी या उद्देशाने विविध भागात गणेश घाट जलकुंड तयार केले आहे. पाहूया गणेश घाट भक्तांसाठीची महत्त्वाची बातमी. शनिवारी अनंत चतुर्दशीला लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. महाराणा प्रताप बागेजवळ लक्झरी बसस्थानक परिसर, सातव चौकात निलेश देव मित्रमंडळ, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भारत विद्यालय समोर सागर शेगोकार मित्रमंडळ, कौलखेड विनोद मापारी मित्रमंडळ, नेहरू पार्कजवळ डेल्टा गणेश मंडळ हरीशभाई आलिमचंदानी, शिवशक्ती प्रतिष्ठान हिंगणा रोड आदी ठिकाणी जलकुंड तयार केले गेले आहे. संबंधित भागातील नागरिकांची सोय होणार आहे.
प्रभाग क्रमांक 19मध्ये दरवर्षी कौलखेड भागात शिवशक्ती गणेश घाट येथे 3 ते 3,500 घरगुती मूर्त्या येतात आणि 70 ते 100 काही मंडळ असे आहेत ते 5 ते 8 फूट मूर्त्या इथे आणतात नदीमध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये. महानगरपालिकेच्या वतीने काही व्यवस्था करण्यात येते इथे, लाईट वगैरे, विद्युत रोषणाई. यावेळेस त्यांनी नवीन उपक्रम केलेला आहे कृत्रिम टाक्याचा, त्याच्यासाठी पण लोकांचा सहभाग असला पाहिजे त्याच्याकरिता पण. आणि मला असं वाटते आमच्या वीर भगतसिंग मंडळ, शिवशक्ती प्रतिष्ठान, पंकज गावंडे मित्रपरिवाराच्या वतीनं विद्युत रोषणाई, पेंडॉलची व्यवस्था, साऊंड सिस्टीम, आरतीचे ताट आणि निर्माल्य वगैरे या सगळ्याची व्यवस्था राहते. गोताखोर वगैरे, बैलबंडीत गणपती वगैरे नेण्याकरिता व्यवस्था राहते. जास्तीत जास्त संख्येने अकोला शहरात शिवशक्ती गणेश घाट, प्रभाग क्रमांक 19, कौलखेड आश्रमच्या बाजूनं जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या निसर्गरम्य वातावरणाचा लाभ घ्यावा, अशी सिटी चॅनलद्वारे मी आपल्याला विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव कुशल सेनाड आहे. या ठिकाणी डीमार्ट समोर छत्रपती उद्यान येथे प्रभाग क्रमांक 20मध्ये विनोद मापारी मित्र परिवारातर्फे मागील 10 वर्षापासून या ठिकाणी कृत्रिम गणेश घाट, गणेश विसर्जन घाटाचं निर्माण जे आहे ते या ठिकाणी करतो आहोत. आता आपण पाहतो की अकोल्यामध्ये याच गणेश घाटाचं जे काही आहे आदर्श जो आहे जवळपास आपल्याला सगळे लोक घेताना दिसतात आहे आणि ठिकठिकाणी अशा प्रकारचे गणेश घाट निर्माण होतात आहे. या ठिकाणी दरवर्षी हजारोच्या संख्येतनं पूर्ण अकोल्यातनं गणेश भक्त येऊन विसर्जन करतात. या ठिकाणी विसर्जन करत असताना प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतींचं विसर्जन करण्याकरता वेगळे कुंड आणि तसंच मातीच्या गणपतींचं विसर्जन करण्याकरता वेगळे कुंड जे आहेत ते आपण बनवत असतो. यावर्षी विशेष आकर्षण काय आहे तर यावर्षी आपण DJ floor, rain dance आणि त्याचप्रमाणे खाऊगल्ली आणि सोबतच सोबत पारंपरिक जत्रेमध्ये जे काही विक्री करण्याकरता जे काही गोरगरीब व्यावसायिक जे येतात त्यांच्याकरता पण आपण या ठिकाणी जागा उपलब्ध विनोद मापारी परिवारातर्फे करून दिलेली आहे. अशा प्रकारे यावेळेस विद्यार्थी स्टुडंट्सकरता, त्यानंतर चिल्ल्यापाल्यांकरता आणि समस्त नागरिकांकरता एक छान अशी आनंदाची मेजवानी बाप्पाचा निरोप घेता घेता विनोद मापारी मित्रपरिवारातर्फे आयोजित करण्यात आलेली आहे.
<clears throat> आपण इथे दरवर्षीप्रमाणे मागील कोरोना काळापासून आपण इथे कृत्रिम तलावाची निर्मिती करतो. हे छत्रपती शिवाजी महाराज प्रांगण, भारत विद्यालय, तापडिया नगर येथे प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 6च्या नागरिकांच्या सुविधेसाठी एक म्हणजे आनंदाच्या वातावरणात आपण इथे गणपती विसर्जनासाठी लोकांना सुविधा उपलब्ध करून देतो. मी आणि माझे सहकारी सागर भाऊ शेकोकर, राहुल भाऊ देशमुख यांच्या सहकार्याने तसेच गीतांजलीताई शेकोकर यांच्या मार्गदर्शनात तसेच भारतीय जनता पार्टीतर्फे आपण हा पूर्ण कार्यक्रम आयोजित करतो. तरी प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 6च्या सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांतर्फे आपणास विनंती करतो.
मोठ्या मूर्ती गांधीग्राम, रामतीर्थ, बाळापूर नदीच्या पुलावरून विसर्जित करण्यात येतात. तसेच घरगुती बाप्पांचे विसर्जन करणे सोयीचे व्हावे म्हणून शहरातील विविध भागात जलकुंड तयार करण्यात आले आहे. माजी नगरसेवक तसेच समाजातील कार्यकर्त्यांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. तर महापालिकेने महाराणा प्रताप बागेजवळ लक्झरी बस स्थानक परिसरात गणेश घाट निर्मिती विसर्जनासाठी केली आहे. शहराचा विस्तार लक्षात घेता घराजवळ विसर्जनाची व्यवस्था झाल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
RRCने गेले 10 दिवस गणेश दर्शनाने अकोलेकरांना घरबसल्या गणपतीचे दर्शन RRCने करविले. गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी RRC यंदाही सज्ज असल्याची माहिती यावेळी RRCचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांनी दिली.
गणेशोत्सवाचे थेट प्रक्षेपण हा RRCचा उपक्रम भाविकांसाठी वरदान ठरत आहे. घरबसल्या दर्शन घेता येत असल्याने वृद्ध, महिला व दूरवर असलेले भक्तही या प्रसादाचा लाभ घेत आहेत. याशिवाय अकोल्याची संस्कृती आणि परंपरा जगभर पोहोचवण्याचे कार्य RRC network यशस्वीपणे करत आहे. RRC नेटवर्कच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर गणेश विसर्जन मिरवणुकीचे थेट प्रसारण सकाळी 9 पासून होईल. त्याचबरोबर सिटी लाईव्ह या RRC network आणि डेनच्या चॅनल क्रमांक 889, त्याचबरोबर GTPLच्या चॅनल क्रमांक 73वर, तसेच RRC न्यूजच्या RRC आणि डेनच्या चॅनल क्रमांक 190, तसंच GTPLच्या 72 क्रमांकाच्या चॅनलवर हे थेट प्रसारण दिसेल. यूट्यूबच्या RRC digital Akola आणि फेसबुकच्या RRC digital तसेच इंस्टाग्रामवर देखील हे थेट प्रसारण दिसेल. भाविकांनी घर बसल्या आणि त्यांच्या मोबाईलवर गणेश विसर्जन मिरवणुकीचे लाईव्ह प्रसारण पाहता येईल.
अकोल्याचा प्रतिष्ठित आणि सर्वाधिक पाहिला जाणारा RRC नेटवर्कचा गणपती यंदाही शहराच्या भक्तिभावाचे केंद्रस्थान ठरला आहे. गांधी चौकातील उत्सव संकुलात विराजमान झालेल्या या बाप्पाच्या दर्शनासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने आणि पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी शुक्रवारी विशेष भेट दिली. यावेळी पटवी ज्वेलर्सचे संचालक राजेंद्र पटवी, हर्षद पटवी यांची उपस्थिती होती. RRC नेटवर्कचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांनी सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ, बुके देत सत्कार आणि स्वागत केले.
गणेशोत्सव हा केवळ धार्मिक श्रद्धेचा नव्हे तर सामाजिक सलोखा आणि सांस्कृतिक परंपरेचा उत्सव असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी अकोला आणि RRCचे नाते अतूट आहे. शहराच्या जडणघडणीत आणि स्थानिकांना व्यासपीठ देण्यात RRCचे योगदान मोलाचे आहे असे सांगितले. पोलीस प्रशासनाच्या चांगल्या उपक्रमांचे नेहमीच RRCने कौतुक करत असल्याचे मत यावेळी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी व्यक्त केले. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते महाआरती झाली. एसपींचा सत्कार RRCचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी RRCच्या स्थानिक प्रश्नाबाबतच्या संवेदनशीलतेचे कौतुक केले. अकोल्याच्या समस्या समजून घेऊन त्यावर तोडगा काढण्यासाठी RRC नेहमी पुढाकार घेत असते. यामुळे शहराच्या विकासाला चालना मिळत आहे असे ते म्हणाले. महापालिकेच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसारात RRCची महत्त्वाची भूमिका आहे. RRC आमच्यासाठी मार्गदर्शक आणि वेळप्रसंगी कठोर प्रहार करणारे स्थानिक अग्रेसर आणि एकमेव चॅनल असल्याचे पुष्टी आयुक्तांनी जोडली.
महापालिका आयुक्तांचा सत्कार RRC नेटवर्कचे युनिट हेड राजेश निखाडे यांनी केला. यावेळी RRCचे अँकर व रिपोर्टर नेहा पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी पटवी ज्वेलर्सचे संचालक राजेंद्र पटवी, हर्षद पटवी यांची उपस्थिती होती. त्यांनी देखील RRCच्या बाप्पांची मनोभावे पूजा केली. पटवी ज्वेलर्सचे संचालक राजेंद्र पटवी, हर्षद पटवी यांचा सत्कार पंकज देशमुख व चिन्मय देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रोग्रामिंग हेड पल्लवी डोंगरे यांनी केले.
RRC नेटवर्कतर्फे आयोजित RRCचा बाप्पा उत्सवात यंदाही स्थानिक कलावंतांना हक्काचे व्यासपीठ मिळाले. विविध स्पर्धांचे आयोजन करत त्यांच्या कलेला वाव देण्यात आला. काल झालेल्या महाआरतीच्या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. अकोल्यातील सांस्कृतिक क्षेत्रात RRC network हे हक्काचे व्यासपीठ ठरत आहे. गणेश उत्सवात RRC बाप्पांसमोर आराध्या मुळे या कलाकाराने अतिशय सुरेख अशी कृष्णवंदना सादर केली. तिची कृष्णवंदना पाहण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक हे विशेषत्वाने थांबले होते. महाआरतीपूर्वी स्थानिक कलावंतांनी सादर केलेल्या कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. यामध्ये आराध्या मुळे हिने साकारलेली कृष्णाची भूमिका आणि तिचे सुंदर नृत्य विशेष लक्षवेधी ठरले. या कृष्णवंदनेनंतर पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी आराध्या मुळे यांचा सत्कार केला. यावेळी RRC नेटवर्कचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांची उपस्थिती होती. रश्मी स्टॉक एक्सचेंजचे अँड शेअर मार्केट संचालिका रश्मी खडसान व त्यांचा ग्रुप RRC नेटवर्कच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी उपस्थित होता. रश्मी खडसान यांच्या हस्ते गणेशाचे पूजन करण्यात आले. यावेळी unit head Rajesh Nikhade, Rakesh Dubey, programme head Pallavi Dongre आणि संपूर्ण RRC कर्मचारी वृंद उपस्थित होता. यावेळी रश्मी खडसान यांचा छोटेखानी सत्कार पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांनी सर्व मान्यवरांचा शाल आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव केला. पंडित लोकेश तिवारी यांच्या हस्ते महाआरती पार पडली. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ढोल ताशांच्या दणदणाट, शंख घंटाचा निनाद, आरतीच्या सुरातून दुमदुमणारी भक्ती, हृदयद्रवित करणारा तो क्षण आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्याचा.
RRC news घेऊन येत आहेत अकोल्यातील भव्य गणेश विसर्जन सोहळ्याचे थेट प्रक्षेपण. दिनांक 6 सप्टेंबर, वेळ सकाळी 9 वाजल्यापासून.
घरबसल्या अनुभवा उत्साहाने रंगलेले ढोल ताशे, भक्तिभावाने सजलेली मिरवणूक, श्रद्धेने उजळलेले विसर्जनाचे क्षण.
हा सोहळा फक्त दर्शन नाही, तर भक्ती, परंपरा आणि संस्कृतीचा संगम आहे. गणरायाच्या विसर्जनाची ही अविस्मरणीय यात्रा गणेशोत्सव 2025 फक्त RRC न्यूजवर. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषांनी संपूर्ण आदर्श कॉलनी दुमदुमून गेली आहे. आदर्श कॉलनीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यंदा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने आणि सामाजिक ऐक्याच्या वातावरणात साजरा होत आहे. आज गणरायाच्या आकर्षक मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी समाजातील अनेक मान्यवर उपस्थित राहिले.
आदर्श कॉलनीतील हा उत्सव आता केवळ एक धार्मिक सोहळा न राहता संपूर्ण परिसराला एकत्र आणणारा सामाजिक बंध ठरला आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा सहभाग, महिलांची सक्रिय उपस्थिती आणि युवकांचा उत्साह यामुळे हा उत्सव समाजातील एकतेचे प्रतीक ठरतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागरिकांनी बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धेचे दर्शन घडवले. स्थानिक मंडळाचा हा उत्सव अकोल्यातील प्रमुख सांस्कृतिक आकर्षण ठरत असून गणराया हा केवळ घराघरातील देव नव्हे तर समाजाला एकत्र आणणारा प्रेरणास्त्रोत आहे, हा संदेश देत त्यात कोमल गुरबाणी, अंजली गुरबाणी, विधी गुरबाणी, कुमकुम चांदनानी, निशा चांदनानी, श्वेता मुरजानी, हर्षा तारवाणी, सुरेश चांदनानी, अशोक चांदनानी आणि महेश संतांनी याचा विशेष सहभाग होता. मंडळाच्या विविध कार्यक्रमात मीरा चांदनानी, राजकुमारी गुरबाणी, लाजवंती गुरबाणी, कलावती गुरबाणी, शीला गुरबाणी, रेखा गुरबाणी, नीतू गुरबाणी, निशा जसवाणी, कोमल जसवाणी, प्रिया मोटवाणी, अस्मिता गुरबाणी, प्राची गुरबाणी, रोमा गुरबाणी, भारती जीवत रामाणी, श्वेता गुरबाणी, माही गुरबाणी, मोनिका गुरबाणी, रिंकले जेठाणी आदी महिला मंडळींची उपस्थिती होती. उपस्थितांनी गणपती बाप्पाचे मनोभावे दर्शन घेतले, आरत्या गायल्या आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले. केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित न राहता मंडळाने पर्यावरणपूरक मूर्ती, आरोग्य शिबिरे, रक्तदान, शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते.
नमस्कार दर्शकांनो, आपण सध्या आलेलो आहोत आदर्श कॉलनी इथे आणि आदर्श कॉलनीत प्रथमच आदर्श कॉलनीचा बाप्पा आमच्या कॅमेरा पर्सननी तुम्हाला अलौकिक मूर्तीचं दर्शन दिलेलं आहे.
साईं झूलेलाल.
इष्टदेवता साई झुलेलाल गणपती बाप्पा यांच्यासोबत विराजमान झालेले आहेत आणि आपल्यासोबत सुंदर कार्यकर्ता जुळलेले आहेत, अध्यक्ष पण जुळलेले आहेत. पुढची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
मैं विधि गुरबानी RRC team का आदर्श कॉलोनी मंडल से तहे दिल से आप सबका स्वागत करती हूँ.
Thank you so much.
और हर साल ये मूर्ति चेंज होती है, पर इस साल हमने बहुत स्पेशल रखा है. हमारे इष्ट देवता लाल साईं जी के गोद में विराजमान गणपति बप्पा हैं. सो ये बहुत यूनिक मूर्ति है एंड इसके पीछे एक बहुत इम्पॉर्टेंट कहानी है जो शायद ही सबको पता हो. स्पेशली हम सिंधियों को भी सबको नहीं पता है इस बारे में, तो मैं बताना चाहूँगी कि हमारे साईं झूलेलाल जी हैं, वो हमारे इनकी कहानी पाकिस्तान के सिंध प्रांत से जुड़ी है, जहां के क्रूर राजा मिरक शाह के अत्याचार से पीड़ित सिंधी लोगों ने 40 दिनों तक वरुण देव जी की पूजा की थी.
Yes.
प्रसन्न होकर वरुण देव जी ने मछली के रूप में प्रकट होकर 40 दिनों बाद लाल साईं के रूप में जन्म लेके और लोगों को बचाने का वादा किया था. चैत्र शुक्ल की द्वितीया में जन्म लेकर झूलेलाल साईं ने अपने अलौकिक शक्तियों से मिरक शाह को अपने वश में किया और सिंधी लोगों को मुक्ति दिलाई. सभी जना प्यार से चईंदासीं जय झूलेलाल. इसका मतलब है सब जन प्यार से बोलेंगे जय झूलेलाल यानी गणपति बप्पा मोरया. आज भी सिंधी समाज चेटी चंद के रूप में उनके जन्मदिन को बहुत धूमधाम से मनाता है. सो हमारे गणपति बप्पा साईं झूलेलाल जी की गोद में विराजमान है. आज की थीम का यही मतलब है, हमारे यूथ को हमारे इष्ट देवता लाल साईं झूलेलाल जी के बारे में इतना नहीं पता है, उनको जागरूक करने के लिए हमने ये थीम, हमने ये प्रतिमा बनवाई है. सो इस साल this is very special हम सिंधी समाज के लिए और सबके लिए.
स्पेशल तो है ही, हमारा जो RRC वो भी स्पेशल ही है कि हर एक बाप्पा के दर्शन आज हमारे सब दर्शक देख रहे हैं.
जी बिल्कुल,
और सबसे अच्छी बात यानी आज 56 भोग भी यहाँ ने बाप्पा को लगाए है और यहाँ पे एक गेम भी हुआ जो थाली डेकोरेशन है और बच्चों के लिए ड्राइंग, थाली डेकोरेशन और बहुत सारे महिला यहाँ से जुड़ी हुई है और थाली डेकोरेशन की भी बहुत अच्छी अच्छी उन्होंने डेकोरेट किए.
बच्चों के लिए ड्राइंग.
तो ये जो प्रोग्राम्स है, ये आध्यात्मिक रूप तो आपने मंडल को दिया है, आदर्श कॉलोनी को दिया है, लेकिन ये जो प्रोग्राम्स है आप हर साल करवा।
यस, हर साल हम लोग प्रोग्राम करते हैं. 56 भोग होता है, हवन होते हैं, हर दिन एक कपल बैठता है आरती के पहले, हवन होता है, आरती होती है. 3 टाइप की आरती होती है, एक मराठी में, एक हिंदी में और हमारे इष्ट देवता की आरती जय झूलेलाल जी की. आखिरी में हम सबके नारे लगाते हैं, गणपति बप्पा जय झूलेलाल.
यानी आपने हर समाज को जुड़ा रखा है, हिंदी, मराठी और सिंधी भी, सिंधी भी।
सिंधी सबका सार है, सबका मालिक एक, किसी भी रूप में हम मालिक को मानते हैं, ऐसा नहीं है, बट हमें जागरूक करना है कि हमारा जो सिंधी समाज है वो हमारे इष्ट देवता के बारे में जाने, उनके बारे में जागरूक हो.
हमारे RRC के माध्यम से आज जो आपको हजारों दर्शक देख रहे हैं, उनसे आप क्या संदेश देना चाहोगे?
बस यही है कि आप जैसे भी जिनको भी मानते हैं, जो भी आपके गुरु हैं, आपको उनके बारे में सब कुछ पता होना चाहिए, आपको उनके बारे में जागरूक होना चाहिए और अपनी भाषा, मातृभाषा, सिंधी हो, हिंदी, मराठी, कोई भी हो, आपको उसको हमेशा अपने साथ लेके चलना है और उसकी वैल्यू रखनी है.
गणपति बाप्पा मंगलमूर्ती।
मोरया, मंगल आयो लाल सबई चयो झूलेलाल. गणपति बाप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, आयो लाल सबई चयो झूलेलाल.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची या मंगलस्वरांनी शुक्रवारी सायंकाळी संपूर्ण रामनगर परिसर दुमदुमला होता. येथील श्री रिद्धिसिद्धी गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. त्यांच्यासोबत मंडळाचे सर्व सदस्य, स्थानिक मान्यवर आणि शेकडो नागरिक भाविकतेने एकत्र जमले होते.
पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते झालेल्या आरतीच्या वेळी वातावरण भक्तिरसाने भारावून गेले. अर्चित चांडक यांनी गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले. यावेळी मंडळाने चालवलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यामध्ये रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम, शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा, वृक्षारोपण आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचे महत्त्व यांचा समावेश होता. रामनगर येथील हा उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रमापुरता मर्यादित न राहता समाजात एकात्मता, पर्यावरण जागरूकता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण करणारा ठरतो. त्यामुळे रिद्धिसिद्धी गणेशोत्सव मंडळाचा उपक्रम वर्षानुवर्षे नागरिकांसाठी आदर्श निर्माण करणारा आहे. स्थानिक नागरिकांनीही मोठ्या उत्साहाने आरतीत सहभाग घेतला. गणपती बाप्पा हे भक्तांच्या जीवनातील विघ्नहर्ते आणि मंगलकारी आहेत, त्याचबरोबर समाजात सेवा आणि एकतेचा संदेश देणारे आहेत, असा संदेश या सोहळ्यातून अधोरेखित झाला.
लालबागच्या राजाची शुक्रवारी रात्री महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येत भाविकांनी आरतीत सहभाग नोंदविला. अकोला शहरातील गणेश विसर्जन शांततेत पार पडावे यासाठी पोलिसांनी शुक्रवारी रात्री पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वात शहरातील प्रमुख मार्गावर रूट मार्च काढला. अकोल्यातील लालबागच्या राजाचे वैभव आगळे वेगळे आहे. राजाच्या दर्शनासाठी स्थानिक तसेच बाहेरचे भाविक मोठ्या संख्येने येऊन श्रद्धा अर्पण करतात. तसे तर लालबागच्या राजाची रोजची आरती विशेष असते, परंतु गुरुवारी रात्री झालेली महाआरती उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारी होती. लालबागच्या राजाचा परिसर दणाणून गेला होता. वेगळीच अनुभूती आयोजनाने दिली. लालबागच्या राजाच्या महाआरतीने गुरुवारी रात्री वेगळीच अनुभूती दिली. SP Archit Chandak, मंडळाचे प्रमुख ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, ॲडव्होकेट हेमंत मोहता यांच्यासह हजारो भाविकांनी गणेशाची आरती केली. उपस्थित भक्तांच्या हाती देखील आरतीची ताटे होती, त्यामुळे झगमगाट झालेला दिसला. हजारो भाविकांनी विघ्नहर्त्यांची आराधना केली. मंगलवाद्यांची जोड आरतीला देण्यात आली होती. शहरात गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी रात्री पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली शहरात पथसंचलन करण्यात आले. पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दंगलरोधक पथकासह विविध पथके शिस्तबद्ध संचलनात सामील होते. शहरात विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडावी या उद्देशाने शहराच्या प्रमुख मार्गावरून पथसंचलन काढले होते. गुन्हेगारांवर जरब बसवणे हाही उद्देश होता.
हो, आज एक मोठा अकोला शहरामध्ये पूर्ण जे आपला गणेश मिरवणूकचा मार्ग आहे, ईदचा जुलूस मार्ग होणार आहे, तिथे आमचा एक मोठा पथसंचलन, ज्याच्यामध्ये सर्व आमचे पीटर मोबाईल, आमचे दामिनी पथक, सर्व कर्मचारी, होमगार्ड, सर्व वरिष्ठ अधिकारी सामील होते. आणि हे पथसंचलनमध्ये म्हणजे एक थोडासा कॉन्फिडन्स वाढवणे लोकांमध्ये आणि रूट ऑडिट करणे, कुठे काही म्हणजे खाली गड्डेचा इश्यू आहे, कुठे काही वायर्सचा इश्यू आहे, कुठे काही कन्स्ट्रक्शनचा मलबा आता पण आहे, तर म्हणजे पूर्ण जे मिरवणूकचा मार्ग मोकळा पाहिजे हे आमची भावना आहे. तर त्या संदर्भात हे पथसंचलन आहे. आणि एक रूट मार्चमध्ये आम्ही जे काही इतर आमचे जे काही पोलिसिंगच्या दृष्टिकोनातून आमचे जे काही मुद्दे असतात बंदोबस्तचा, हे पण आम्ही आता बघत आहेत. आणि यावर्षी आम्ही ड्रोन स्कॅनिंग पण सुरू केली आहे. प्रत्येक रूटमध्ये आम्ही ड्रोन स्कॅनिंग करत आहे. ड्रोन मार्फत पूर्ण रूफ्सची स्कॅनिंग करत आहे, जेणेकरून कुठेही काही अनावश्यक किंवा आक्षेपार्ह पोस्टर, बॅनर किंवा तिथे काही दगड ठेवलेला आहे असं काही होणार नाही. तर पूर्णपणे अकोला पोलिसांचा एक चांगला एक पथसंचलन झालेला आहे आणि पोलीस स्टेशन स्तरावर वेगळे वेगळे पथसंचलन ऑलरेडी झालेले आहे. तर आम्ही पूर्णपणे हे जे आपला सण उत्सवचा वेळ आहे त्यासाठी आम्ही सुसज्ज आहोत, सतर्क आहोत, सक्षम आहोत.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोट शहरात गणेश उत्सव उत्सवात आणि शांततेत साजरा करण्यात येत आहे. सर्वत्र भक्तिमय वातावरण आहे. 7 सप्टेंबर रोजी शहरात गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. तसेच 9 सप्टेंबर रोजी मुस्लिम बांधवांची ईदची मिरवणूक निघणार आहे. त्या पार्श्वभूमीवर श्रीहरी लॉन येथे शांतता समितीची सभा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या उपस्थितीत पार पडली. अकोट शहरात गणेश उत्सव उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात येत आहे. सर्वत्र भक्तिमय वातावरण आहे. 7 सप्टेंबर रोजी शहरात गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. त्यानिमित्त शांतता समितीचे आयोजन केले गेले. सभेला अकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील, उपविभागीय महसूल अधिकारी मनोज लोणारकर, नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माळवे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अकोट शहरात गणेश विसर्जन मिरवणूक 7 सप्टेंबर रोजी निघणार असून मिरवणुकीदरम्यान तब्बल 1000 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लागण्यात येणार आहे. तसेच मिरवणुकीनंतर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी ड्रोन कॅमेरे कार्यरत राहणार असून व्हिडिओ शूटिंग सुद्धा काढण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी यावेळी दिली. विसर्जन मिरवणुकीत व ईद दरम्यान शहरात कोणताही अनुचित प्रकार घडता कामा नये, कोणावरही अदखल पात्र गुन्हा सुद्धा होता कामा नये, सोशल मीडियावर आक्षेपार्ह व भावना दुखावणाऱ्या पोस्ट टाकू नये, मिरवणुकीत मद्य पिऊन सामील होणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल. विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठ्या डीजेची परवानगी नसून केवळ एक बेस व एकाच टॉपला परवानगी देण्यात आली आहे. त्याचा आवाज सुद्धा 55 डेसिबलच्या वर जाता कामा नये, अन्यथा संबंधितांवर पोलीस कारवाई होणार आहे. तसेच लेझर लाईट सुद्धा लावता येणार नाहीत. सर्व धर्माचा आदर करून धार्मिक स्थळानजीक वाद होतील असे प्रकार करू नयेत, असे आवाहन पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी यावेळी केले. जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रारूप प्रभाग रचनेवर अनेक आक्षेप आले असून ही प्रभाग रचना करणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर महापालिका प्रभाग रचना हरकतीची अंतिम तारीख आणि त्याची सुनावणी कोणासमोर होणार याचे उत्तर कोणाकडेच नाही. जिल्ह्यातील बाळापूर, तेल्हारा आणि हिवरखेड या 3 नगर परिषदांच्या प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल झालेल्या 38 आक्षेपांवर जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी 4 सप्टेंबर रोजी सुनावणी घेतली. या सुनावणी दरम्यान आक्षेपकर्त्यांसह नगर परिषदांच्या मुख्याधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेण्यात आले. या प्रकरणी अंतिम निर्णय सोमवारी म्हणजेच 8 सप्टेंबरपर्यंत जाहीर केला जाईल. दरम्यान प्रभाग रचना निश्चित करण्यासाठी स्वयंस्पष्ट दिशानिर्देश दिले गेले असताना इतके आक्षेप कसे आले? ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी निवडणुकांच्या कामात कर्तव्यात कसूर केली त्यांच्यावर काय कारवाई होणार असा प्रश्न विचारला जात आहे. अकोट व मूर्तिजापूर या 2 नगर परिषदा तसेच बार्शीटाकळी नगरपंचायतीच्या प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल झालेल्या 27 आक्षेपांवर सोमवार 8 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी सुनावणी घेणार आहेत. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 9 सप्टेंबर रोजी अंतिम प्रभाग रचना शासनाच्या नगरविकास भागाकडे मान्यतेसाठी पाठवली जाईल. महापालिका निवडणुकीची प्रभाग रचना जाहीर झाली असली तरी त्यातील गोंधळ थांबायला तयार नाही. प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर हरकती व सूचना दाखल करण्याची अंतिम मुदत आधी 8 सप्टेंबर होती, परंतु आता ती 15 सप्टेंबरपर्यंत वाढवल्याचे अनौपचारिक संकेत मिळत आहेत. मात्र महापालिका प्रशासनाने या मुदतवाढीची अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही, ज्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम आहे. हरकती व सूचना महापालिका आयुक्तांसमोर मांडायच्या की जिल्हाधिकाऱ्यांसमोर यावरती स्पष्टता नाही. प्रशासनाच्या या गोंधळामुळे निवडणुकीच्या तयारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तर चुका करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई कोण करणार असा प्रश्न विचारला जात आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi मंगल कार्यालय के बाजू में, अकोला.
अकोला शहरात गणेश विसर्जनाची तयारी पूर्णत्वाकडे. सामाजिक कार्यकर्ते, महापालिकेचे गणेश विसर्जन कुंड तयार. सोशल मीडियाच्या सर्वच प्लॅटफॉर्मवर गणेश विसर्जन मिरवणूक लाईव्ह. RRC करणार दरवर्षीप्रमाणे यंदाही लाईव्ह टेलिकास्ट. RRC बाप्पांच्या दर्शनासाठी SP आणि आयुक्तांची उपस्थिती. सांस्कृतिक कार्यक्रम व कलाकारांचा झाला सत्कार सोहळा. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक, प्रभाग रचनेत घोळ, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,37,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचं हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.